मित्रांनो नमस्कार. मुंबईतून उद्धव ठाकरे यांच्यासाठी धक्कादायक बातमी आता समोर येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपला अगदी जवळचा नेता गमावला. मुंबईत कट्टर शिवसैनिकाच्या हत्येमुळे मुंबईत सगळीकडेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्यावरती खूप मोठं संकट. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरेंनी आपला कडवट शिवसैनिक मावळा गमावला आणि त्याच्या हत्येमुळे सगळीकडेच खळबळ उडाल्याचं चित्र मुंबईमध्ये सध्या जाणून आलंय. कडवट शिवसैनिक आणि मावळा असणारा महाराज या नावाने ओळखला जाणारा उद्धव ठाकरेंचा खंदे समर्थक असणारा हा पदाधिकारी गेल्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे. मुंबईत होणारे शिवजयंती कार्यक्रम असो किंवा शिवसेना प्रमुखांची जयंती असो, या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये त्यांची भूमिका साकारून शिवसेनेला घराघरात पोहोचवणारा हा नेता गमावल्यामुळे खरंच शिवसैनिक प्रचंड नाराज आहेत. मुंबई या विक्रोळी घाटकोपर भागातील हा नेता, हा पदाधिकारी उद्धव ठाकरेंनी गमावल्यामुळे सगळीकडेच चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मित्रांनो, परप्रांतीय तरुणाने त्यांची हत्या घडून आल्याचं बोललं जात असून पोलिसांनी फक्त 5 तासांमध्येच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे या सगळ्या मारेकऱ्यांना त्यांनी पकडून ठेवलंय आणि त्यांनी आता त्यांना पोलिसांनी तुरुंगवास टाकलंय. अशा प्रकारे सुरेंद्र पाचोडकर हे उद्धव ठाकरेंचे विक्रोळी विभागातील कडवट निष्ठावान शिवसैनिक म्हणून ओळखले जाते. मातोश्रीसाठी कडवट शिवसैनिक असणारा हा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका असेल किंवा शिवाजी महाराजांची जयंती असेल, या सगळ्याच बाळासाहेबांची जयंती सगळ्या कार्यक्रमामध्ये अगदी पुढे होऊन सगळ्यांना सामावून घेणारा हा नेता गमावल्यामुळे इथे सगळीकडेच खळबळ उडाली आहे. मुंबईमध्ये विक्रोळी या भागामध्ये रात्रीच्या वेळेस फेरफटका मारण्यासाठी गेला असताना एका तरुणाला, अमन वर्मा नावाच्या तरुणाला त्यांचा धक्का लागला आणि त्या धक्क्यामध्येच अमन वर्मा या व्यक्तीने त्यांच्यावरती रॉडने मारहाण करून त्यांना जीवे मारल्याची बातमी समोर आली आहे. या सगळ्या बातमीमुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आता नाराज आहेत. सुरेंद्र पाचोडकर हे उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक म्हणून मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये ओळखले जातात. शिवसैनिक कसा असावा हे त्यांचं मूर्तिमंत उदाहरण होते. मात्र साध्या धक्क्या लागल्यामुळे त्यांना आपलं जीवन गमवावं लागल्यामुळे त्यांच्या घरातील देखील लोकांना धक्का बसला आहे. यामुळे मुंबईत परप्रांतीयांच्या तरुणांकडून झालेली ही घटना आणि या घटनेचा सगळीकडूनच निषेध केला जातोय. परंतु उद्धव ठाकरेंनी आपला पदाधिकारी कडवट शिवसैनिक मावळा, बाळासाहेबांचा कडवट चाहता गमावल्यामुळे कधीही भरून न निघणारी पोकळी सध्या शिवसेनेची निर्माण झाल्याचं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांच्या घरावर देखील मोठं संकट आल्याचं या निमित्ताने मुंबईमध्ये जाणवतंय. मित्रांनो, या घटना सध्या होत आहेत, या अशा घटना घडू नये एवढीच आपली अपेक्षा. आपण शिवसैनिक असाल तर आपल्या या पदाधिकाऱ्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.